namskar, शुभ संध्याकाळ. नागपंचमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आता माझे काम उरकलेले आहे आणि आता बायका नागपंचमीच्या निमित्ताने भुलाई खेळत आहेत. तर इकडे कशी भुलाई चालू आहे तर चला मग दाखवते तुम्हाला पण आणि पाहूया. आता माझे सगळे काम सकाळचे सगळं उरकलेले आहे नागपंचमीचे आणि पाहू मग. चला तुम्ही पण शेवटपर्यंत राहा, मी तुम्हाला इकडची भुलाई दाखवते. चला मग. घराजवळच साईबाबाचे मंदिर आहे आणि तिथं भुलाई खेळतात सर्वजण जमा होऊन पूर्ण गल्लीतल्या बायका. तर चला तिकडे जाऊ आपण पण. <laughs>
ಅನ್ನ ಕಡಿಯ ಚಿನ್ನ ಕೋಲನ್ನ ಕೋಲೆ.
ही महाराष्ट्राची प्रसिद्ध अशी परंपरा आहे. नागपंचमीच्या दिवशी गोल गोल घेरा मारून सर्व बायका खूप सजवून धजवून चांगलं रेडी होऊन एकत्र येतात. संध्याकाळच्या वेळेस काम सगळं आटोपलं की मग गोल गोल घेरा मारून गवळण म्हणतात, भजन म्हणतात आणि भावा बहिणीवरचे गीत म्हणतात. आणि अशा युगामध्ये सुद्धा आपण वैज्ञानिक युगामध्ये जगत असलो तरीही ही परंपरा जी आहे, संस्कृती आहे, अजून टिकून ठेवलेली आहे. हीच फार अभिमानाची गोष्ट आहे. आणि इथं कर्नाटकातसुद्धा महाराष्ट्राच्या जे जे बायका आहेत, म्हणजे ज्याचं माहेर महाराष्ट्र आहे, ते सर्व बायका इथं मिळून अशा प्रकारे भुलाई खेळतात, वर्षाला खेळतात. आणि त्यात जे कर्नाटकाच्या आहेत त्या पण सामील होतात, त्या पण आपले कन्नडामध्ये भजन गीत वगैरे म्हणतात.
चाले वनंत चारे कोलेನ್ನ ಕೋಲೆ ಚಾಲೆ ವನಂತ.
या घराकडं.
जाई कोणी पंढरीला जाई, काशीला जाई कोणी पंढरीला जाई, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई.
चाललो चाललो
काशीला जाई कोणी पंढरीला जाई, काशीला जाई कोणी पंढरीला जाई, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई.
असेल तिकडं.
माय मावलीने माझा घडविला पिंड, माय मावलीने माझा घडविला पिंड.
ही परंपरा कर्नाटकामध्ये पण आहे, पण जास्त महाराष्ट्रामध्येच भुलाईचा प्रकार आहे आणि ही संस्कृती अजून पण इथल्या बायकांनी टिकवून ठेवलेली आहे. हे वर्षाला असं एकत्र येऊन भुलाई खेळत असतात. अशा धावपळीच्या युगामध्ये सर्व काही बदलत चाललेलं आहे, पण ही संस्कृती अजून पण इथं बायकांनी टिकवून ठेवलेली आहे. गाणं पण जास्त बायकांना येत नाही, तरी पण म्हणण्याचा प्रयत्न करत असतात. पहा, निवांत क्षणाला आपले कामं उरकून आणखीन बरेच काही खेळ खेळत असतात बायका, खूप मनोरंजन करून घेतात आपले.
लागली जोळी घेतली त्यानं, रावणाला भिक्षा लागली झोळी घेतली त्यानं. झोळी घेतली त्याने की गोसाई झाल्या रावण. शेवटीवर गुंफा बांधिले सीतारामाने. सीतारामाने ती पुढे होती लंके राजाने. वाटेमध्ये जटाई पाखरू लढाई केलं त्यानं. रामाने ती पुढे होते लंके राजाने. रावणाची मंदोदरी एक होती शानी, एक होती शानी ती होती राजाची राणी. पंचवटीवर गुंफा बांधिले सीतारामाने. सांग कृष्णाला कर्ण हा पांडव रे पहिला, कर्ण हा पांडव रे पहिला.
सांगती कोणती कृष्णाला करण हा पांडव रे पहिला.
अशा प्रकारे नागपंचमीची भुलाई आमच्या इथे संपन्न झाली. खूप छान बायका रात्रपर्यंत अजून खेळत होत्या. आता ते पण व्हिडिओ मी पुढच्या ह्याच्यामध्ये दाखवेन. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट्स करा. धन्यवाद.